नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. भूमापन आणि शेतजमिनीच्या नोंदी संदर्भातील प्रक्रियेमध्ये पोटखराब क्षेत्राची जी काही सुस्पष्ट आणि स्वतंत्र नोंद करणे आवश्यक असते. अशा जमिनी शेतीसाठी अयोग्य असल्यामुळे त्यांचा उपयोग, वर्गीकरण आणि नोंदणी एक विशिष्ट प्रणालीद्वारे या ठिकाणी केली जाते. यामध्ये पोटखराब वर्ग अ आणि पोटखराब वर्ग ब या दोन मुख्य प्रकारांचा या ठिकाणी समावेश होतो. तर लक्षात घ्या की पोटखराब वर्ग अ म्हणजे काय, तर शेतीसाठी पूर्णतः अयोग्य असलेल्या जमिनीमध्ये जसं की खडकाळ जमीन, खोल नाले, खंदक तसेच खाण क्षेत्राचा समावेशसुद्धा या ठिकाणी होतो. ही सर्व क्षेत्र जे ती पोटखराब वर्ग अ म्हणून ओळखली जातात. परंतु अशा नोंदी करण्याआधी जसं की त्या भूभागाची जी काही भूमापन अभिलेखांवरनं पडताळणी करणे आवश्यक असते. म्हणजे जमिनीच्या प्रत्यक्ष नकाशावर आणि अभिलेखांवरनं जसं की ती शेतीयोग्य नसल्याची जी काही खात्री करणं बंधनकारक असतं. तर लक्षात घ्या की पोटखराब वर्ग ब म्हणजे काय आहे. तर दुसरीकडे काही जमिनी विशिष्ट सरकारी किंवा सार्वजनिक प्रयोजनांसाठी जसं की राखीव ठेवलेल्या असतात, जसं की सार्वजनिक रस्ते, नाले, कालवे, तलाव इत्यादी या जमिनीवर शेती करणे शक्य नसते, त्यामुळे त्या पोटखराब वर्ग ब मध्ये समाविष्ट केल्या जातात. तर लक्षात घ्या की यामध्ये सार्वजनिक सुविधा आणि पायाभूत सुविधा उभारण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या भूभागांचा या ठिकाणी समावेश होतो. तर नोंद करण्याची जी काही प्रक्रिया आहे ती कशी आहे, तर लक्षात घ्या की यामध्ये गाव नोंदीत विशेषतः गाव नमुना 7 मध्ये या पोटखराब जमिनीची जी काही क्षेत्रफळानुसार स्वतंत्र नोंद करावी लागते. ही नोंदणी जिल्हा भूमापन कार्यालयात असलेल्या अधिकृत आकड्यांशी जुळवून केली जाते. त्याचबरोबर तथापि जर अशा प्रकारची जी काही माहिती आहे ती जिल्हा भूमापन कार्यालयात उपलब्ध नसेल तर त्या नसेल तर सध्या अस्तित्वात असलेल्या हक्क नोंदीतील एकूण पोटखराब क्षेत्राची जी काही नोंद ती घेतली जाते. तर लक्षात घ्या की पोटखराब क्षेत्रावर आकारणी कशी केली जाते, तर यामध्ये लागवडीयोग्य जमिनीवर नियमित कृषी आकारणी आकारली जाते. तर लक्षात घ्या, परंतु पोटखराब क्षेत्रावर अशी कोणतीही कृषी आकारणी जी आहे ती या ठिकाणी लावली जात नाही, कारण त्यातून उत्पन्न मिळण्याची जी काही शक्यता आहे ती फारच कमी असते. गाव नमुना 8 अ मध्ये देखील केवळ लागवडीयोग्य आणि आकारणी लागलेल्या जमिनीच या ठिकाणी दाखवल्या जातात. तर एखाद्या भूमापन क्रमांकातील सर्व क्षेत्र पोटखराब असेल तर त्या जमिनीवर कोणतीही कृषी आकारणी या ठिकाणी लावली जात नाही. मात्र अशा जमिनीतील काही भाग जर अकृषी म्हणजे बिनशेती उपयोगासाठी वापरला जात असेल, जसं की उदाहरणार्थ गोदाम, इमारत किंवा इतर व्यावसायिक वापर, तर त्या भागावर स्थानिक स्तरावर लागू असलेल्या दरानुसार आकारणी लावली जाते. ही आकारणी हक्क जसं की पत्रकात दाखवली जाते आणि त्याचवेळी गाव नमुना 8-अ मध्येही संबंधित खातेदाराच्या खात्यावर नोंदवली जाते. लक्षात घ्या की दरम्यान पोटखराब जमिनीची नोंद प्रक्रिया ही केवळ भूवर्गीकरणापुरतीच मर्यादित नसून ती महसूल व शाश्वत नियोजनांसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाची असते. त्यामुळे अशा जमिनीचा जो काही योग्य वापर, महसूल नोंदीची अचूकता किंवा सरकारच्या जमिनीविषयक धोरणांची अंमलबजावणी अधिक प्रभावी होते. एकंदरीत बोलायचं झालं तर पोटखराब क्षेत्राची जी काही जमीन असेल तर त्या जमिनीची स्वतंत्र आणि सुस्पष्ट जी काही नोंदणी करणं एकंदरीत गरजेचं आहे. तर मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.